एकच स्थानी शून्य असलेल्या 1 ते 5000 पर्यंतच्या सर्व वर्ग संख्याची सरासरी किती? आता 1 ते 5000 पर्यंतच्या सर्व वर्ग संख्याची सरासरी किती काढायची? तर आता लिहा, 100 ही वर्ग संख्या आहे, समजलं? 2 नंबर किती आहे? 400. 3 नंबर बोला 900. नंतर किती आहे सांगा? 1600. 1600 नंतर 2500. 2500 नंतर किती आहे सांगा? 3600. आणि 3600 नंतर 4900. आता एकच स्थानी शून्य असलेल्या वर्ग संख्या तुम्हाला 5000 पर्यंत, 1 ते 5000 पर्यंत हे मिळतील. आता सरासरी म्हणजे काय? सर्व संख्याची बेरीज आपण एकूण संख्या. सरासरी म्हणजेच काय बोलायचंय? सरासरी म्हणजे काय? सरासरी चॅप्टर शिकवल्यानंतर तुम्हाला समजेल. आता हे महत्वाचं चालय. आता सांगा 2 0 2 0 2 0 2 0 2 0 2 0 2 0 किती होईल? 2 0 होईल, नाही तर मोजत बसा जास्त. आता त्याच्यानंतर 9 6 15, 15 5 20, 20 6 26 आणि 26 आणि 9 35, 35 आणि 4 39, 39 आणि 1 40, 40 0 आचाले 4 आणि 4 8 आणि 3, 8 आणि 3 11, 11 आणि 2 13 आणि 1 14. तर आता हे 14 झाले का नाही? मग आता हे काय आलं? सर्व संख्येची बेरीज झाली आपण एकूण संख्या. एकूण संख्या किती? 1 2 3 4 5 6 7. याला भागीला 7 द्यायचंय. 7 1 7, 7 2 14 उचलायचे, 3 0 जसे तसे लिहायचे. मग सरासरी किती आली सांगा? 2000. 2000 हे उत्तर आहे.